अजितदादा पवार यांनी शनिवारी पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर काय म्हणतात अजितदादा पवार? तर अजित पवारांचा कर्जमाफीला विरोध ही बातमी प्रसारमाध्यमांनी चालवली होती आणि आपण काय बातम्या देत आहोत याचा विचार केला पाहिजे. मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हणणार नाही. आम्ही देखील शेतकरी आहोत, मी देखील शेतकरी आहे असंही त्या ठिकाणी अजितदादा पवार असं म्हणतात. जिथे शेतकऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो, मात्र दाद्यां खोट्या बातम्या देऊन माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सूत्रांच्या हवाल्याने कर्जमाफीची बातमी देण्यात आलेली आहे, पण मला बोलायचं असेल तर मी स्वतः बोलेल. तरीही प्रसारमाध्यमांकडून सूत्रांच्या हवाल्याने का बातम्या दिल्या जातात, या सूत्राला जीवनगौरव पुरस्कारही दिला पाहिजे अशी टिप्पणी देखील अजित पवार यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. <coughs> यावेळी अजित पवार यांनी पुण्यातील गुलेन बॅरी सिंड्रोमच्या वाढत्या फैला फैलावाबाबतही भाष्य केलेलं आहे किंवा लक्ष ठेवून आहे भाष्य केलं. राज्य सरकार आणि आरोग्य विभाग लक्ष ठेवून आहे आणि या आजाराच्या उपचारासाठी जास्त खर्च येत आहे, तर आर्थिक बाबी सांभाळण्याचं काम हे सरकारकडे आहे आणि मी सोमवारी या संदर्भात मंत्रालयात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे, तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे असंही त्या ठिकाणी अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता अजितदादा पवार यांनी कर्जमाफीच्या निर्णयावरून महायुतीत मतभेद असल्याची चर्चा आहे, पण महायुतीत कुठलेच मतभेद नाहीत. अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री घेतील. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांच्या काही कल्पना असतील त्याबाबत माहीत नाही, परंतु राज्याच्या आर्थिक परिस्थितीबाबत चर्चा होऊन कर्जमाफीचा निर्णय होईल, यात मतभेदाचा विषय नाही असं भाजप नेते अशोक चव्हाण यांनी देखील म्हटलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अजितदादा पवार यांनी जे वक्तव्य मागे केलं होतं आपण ते वक्तव्य सुद्धा पाहिलेलं आहे की शेतकरी बांधवांची खिल्ली त्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी उडवली होती. परंतु अजितदादा पवार यांच्या हे लक्षात आलेलं आहे की शेतकरी बांधव यामुळे खूप नाराज झालेला आहे. शेतकरी बांधवांमध्ये यामध्ये या वक्तव्यामुळे ना अजितदादा पवारांविषयी खूप नाराजी व्यक्त झालेली आहे आणि ही नाराजी व्यक्त करण्यासाठी शनिवारी पुण्यात अजितदादा पवारांनी यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे की मी कर्जमाफीच्या विरोधात नाही किंवा मी शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार नाही असं कधीही म्हटलेलं नाही आणि म्हटणार सुद्धा नाही, कारण मी सुद्धा एक शेतकरी बांधवच आहे असं अजितदादा त्या ठिकाणी म्हटलेले आहे. आणि कर्जमाफी करण्याचा जो अंतिम निर्णय असेल तर तो मुख्यमंत्र्यांचा असेल असंही त्या ठिकाणी अजितदादा पवारांनी सांगितलेलं आहे. आणि अजितदादा पवार जे काही दुसरं जे काही स्पष्टीकरण देत आहे की या गोष्टीसाठी एवढा निधी लागतोय, त्या गोष्टीकडे आमचं लक्ष आहे, परंतु अजितदादा पवार तुम्ही ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लढवली त्यावेळेस तुम्ही तुमच्या पक्ष घटक पक्षाने जे देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी तुम तुमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही त्यांचा सातबारा कोरा करणार आहोत आणि त्याच आशेने शेतकरी बांधवांनी तुम्हाला भूतो ना भविष्याचा निवडून दिलेला आहे आणि त्याच अधिकाराने आता शेतकरी बांधव तुम्हाला प्रश्न विचारत आहेत की तुम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा करणार आहात. निवडणूकही झाली, रिझल्टही लागला, मंत्रिमंडळही स्थापन झालं, हिवाळी अधिवेशनही पार पडलेलं आहे, परंतु तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही नेत्याने किंवा कुठल्याही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कुठलाही व्यक्ती आज शेतकरी कर्जमाफीवरती बोलायला तयार नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधव तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि त्यांना व्यवस्थित उत्तर देणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही असे हात झटकून चालणार नाहीये. तुम्ही शेतकरी बांधवांची मागच्या व्हिडिओमध्ये खिल्ली देखील उडवलेली आहे की हातपाय की अंथरूण पाहून हातपाय पसरायचे असतात, परंतु शेतकरी मित्र बांधवांना या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं आहे आणि याचा निषेध ज्यावेळेस शेतकरी बांधव असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील यांनी केलेला आहे त्यावेळेस तुम्ही हे स्पष्टीकरण दिलेलं आहे, परंतु तुमच्या मनातील भावना शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील तर हे आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करतील का? आणि हो, कर्जमाफी तर त्यांना करावीच लागणार आहे, कारण त्यांनी शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की आम्ही तुमची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही सातबारा कोरा करणार आहोत, त्यामुळे त्यांना तर ते करावंच लागेल. आणि जर त्यांनी ते केलं नाही तर आपल्या शेतकरी बांधवांना एकजूट होण्याची गरज आहे, शेतकरी बांधवांना रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे. एकजूट होऊन शेतकरी सरकारला पुन्हा एकदा दाखवून द्यायचं आहे की शेतकरी बांधवांशिवाय तुम्ही कुठलीही गोष्ट करू शकत नाही. शेतकरी बांधवांच्या आधारानेच तुम्ही आज निवडून आलेले आहात आणि शेतकरी बांधवांना जर तुम्ही त्यांचा अधिकार दिला नाही तर शेतकरी बांधव हा काहीही करू शकतो, हे पुन्हा एकदा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, महायुती सरकार देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.